नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आलेल्या न्यू अपडेटनुसार पशुसंवर्धन भरती दोन हजार सव्वीस अपडेट आलेला आहे. त्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या एकूण दोनशे सहासष्ट पदांची जाहिरात एम पी एस सीमार्फत घेतली जाणार आहे. तर याचा सिलेबस, पात्रता आणि वयोमर्यादा ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, जो आपण घेत आहोत तो सिलेबस राहणार आहे. आणि वयोमर्यादा ओपनमध्ये अठरा ते अडतीस असेल. त्यानंतर कॅटेगरीमधील विद्यार्थी असेल त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एम पी एस सीमार्फत जो पेपर पॅटर्न असणार आहे नेमका तो तर ऑफलाईन असणार आहे, परंतु पूर्व आणि मुख्य अशी परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपल्याकडे एम पी एस सी पॅटर्ननुसार पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता तयारी करण्याकरिता ऑनलाईन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. यामध्ये टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, तांत्रिक विषयावरती जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. P Y Q plus topic wise M C Q यांचासुद्धा चांगल्या प्रकारे सराव करून घेतला जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करू शकता आपण. टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स, ज्या नोट्स आहेत त्या खूप छान प्रकारे आपण दोन ते तीन बुकमधल्या काढलेल्या आहेत. तसेच नागपूरमधलं महाराष्ट्र पशु विद्यापीठ आहे, त्या त्या ठिकाणच्या पुस्तिकेचा या ठिकाणी नोट्स काढण्याकरिता वापर करण्यात आलेला आहे. अशा महत्त्वपूर्ण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी खाली दिलेला जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. Okay, thank you.